एको हजारश्वीस रोजी सकाळी एक साडे अकराच्या सुमारास आळेपाटा पोलीस स्टेशनला राजुरी उंच खडक हद्दीमध्ये काही चुकीचं घडतं याबद्दल प्राप्त झाली होती त्यानुसार आळेपाटा पोलीस स्टेशनकडून भरारी पथकाच कळवण झाली भरारी पथक क्रमांक तीन आळेपाटा पोलीस स्टेशन हद्द निवडणूक निर्णय आयोगाने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नेमलेले भरारी पथक क्रमांक तीन यांनी सदरची तक्रार प्राप्त होताच सदर ठिकाणी जाऊन पंचनामा केला तसेच सदर ठिकाणी जे इसम होते एक सहा इसम फिरत होते सहा इसम फिरत आहेत अशी तक्रार आळेफाटा पोलीस स्टेशनला प्राप्त झाली त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे काही वया वगैरे होत्या सहा एक सहा वया होत्या त्या सदरच्या वया आम्ही ताब्यात घेतल्या आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी आल्यावर सर्व टीमने त्यांची चौकशी केली सखोल चौकशी केली सदरची जे इसम फिरत होते हे बिग सोल्युशन बिग बिझनेस सोल्युशन जे बिझनेस बिजनेसुल तेजस्वी विशाल आस्कर आयल्यानगर यांच्या याच्याखाली त्या ठिकाणी ते काम करत होते तसेच तक्रारदारी प्रसाद दीपक आवटी हे तक्रारदार होते सदर ठिकाणी सकल चौकशी केल्याचं असे निदर्शनास आलेत की सदर ही एक कॅम्पेनिंगचं काम करत होते एक्झिट पोल संदर्भात जनतेचा कौल काय आहे किंवा काय संदर्भात ते काम करत होते सदर इस्लामकडं आम्हाला कोणत्याही प्रकारचे रोख रक्कम किंवा इतर निवडणूक निर्णयाच्या निवडणुकीच्या संदर्भातील किंवा राजकीय लोकांची काही गोष्टी किंवा काही असं आढळून आलेलं नाही हा पोल कुणाच्या माध्यमातून सहा वयामध्ये काय नाही सर सदर लोकांची नाव होती जनतेचा कौल कोण आलाय काय सदर लोकांचे त्यांनी मोबाईल नंबर घेतले होते कुणाच्या मार्फत हे काम चालू होत बिग बिझनेस सोल्युशन जे जे आहेत तेजस्वी म्हणून बायकर वायकर त्यांच्या याच्या खाली, दे, जी बी, जी, खाली ते त्यांचे जे प्रमुख आहे आहेत बिग बिझनेस सोल्युशनचे त्यांच्या अध्यक्षतेखाली ते त्यांचं काम चालू होतं त्यांना आम्ही चालू येऊन चौकशी केलेली त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचे पैसे वगैरे आढळून आलेले नाही आमच्या त्या युवकांकडे जी गाडी आढळून आली ती गाडी मात्र एक संबंधित कॉलेजची आहे ती चौकशी आधी केली का आपण पुढं काय गाडीच्या संदर्भात आम्हाला ते ड्रायव्हर जे आले होते गाडी आम्ही आणली होती उंच खडकचे ते राहणारे ड्रायव्हर आहेत तर ते तिकडून येत होते त्यांनी आम्हाला सांगितलं का त्यांनी हात केला त्या मुलांनी तेव्हा ती त्या ठिकाणी गाडी थांबलेली होती पोलीस स्टेशनला आले होते ड्रायव्हर व इतर जे सहा जण आम्ही आमच्या सोबत पोलीस स्टेशनला आणले त्यांना आम्ही या ठिकाणी आता समज देत आहोत गाडी गाडी होती मालक गाडीचा ड्रायव्हर होता मागाची गाडीची तुम्ही कारवाई केली का नाही गाडी तर मालक कोणी माहिती नाही नाही समर्थ कॉलेज बेल्लीची गाडी होती ती त्याचे ड्रायव्हर जे आहे ते उंच खडकला लागली ते घर घरून त्यांच्या कॉलेजला वगैरे चालले असतील ते गाडीवरती ड्रायव्हर आहेत काहीतरी समर्थ कॉलेज असं नाव होतं गाडीच्या मागे ते ड्रायव्हर आहेत त्या गाडीवर समर्थ कॉलेजची गाडी गाडी होती म्हणजे समर्थ कॉलेज असं नाव होतं समर्थ कॉलेज पेल टायरवरती मागे नाव लिहिलं होतं गाडी ड्रायव्हर जे आहे ते उंच खडक राहिले सदरची जी घटना आहे ती उंच खडकच्या परिसरात घडलेली असल्या गाडी कुणाच्या मालकीची आहे कागदोपत्री याची माहिती आधी तुला सांगा ना सर माहीत आता ते डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून ड्रायव्हर जे आहेत त्यांच्याकडून गाडीचे सगळी आम्ही डॉक्युमेंट साहेबांनी मागवले ते आम्हाला एक थोड्या वेळा जमा करतील परंतु जी गाडी आहे ती समर्थ कॉलेज बेल्लीची आम्हाला समजते ते कॉलेजच्या उमेदवाराशी संबंधित आहे कॉलेजची गाडी आहे या गाडीमध्ये लोक काय करतो नाही गाडीत लोक नव्हती सर आम्ही ज्या वेळेस सध्या जर त्या ठिकाणी गेलो गाडी त्या ठिकाणी उभी होती सर जे ड्रायव्हर आहेत गाडीचे त्यांना आम्ही विचारलं असता त्यांनी सांगितलं का मी आम्ही मी उंच खडं करून येत होतो त्यावेळेस त्या ठिकाणी थांबलो होतो की लोक म्हटले का आम्हाला इथं सोडा कुठे रस्त्याला पुढे सकाळपासून ती गाडीमध्ये ती मुलं होती आज ती मुलं कबूल करतात मीडिया सांगतात तुम्ही म्हणताय का मी फ्री सर तसं आम्हाला निदर्शनास काय आलेलं नाही तसे आम्हाला पुरावे द्या आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करतो जर सदर जर कॅम्पेनिंगचं काम करणारी माणसं जर पण मध्ये ते लोक म्हणतात की आम्ही याच गाडीमध्ये फिरतो आम्हाला त्या संदर्भात द्या सर आमच्याकडे अजून काही व्हिडिओ वगैरे कोणता अजून मी पाहिलेला नाही वैयक्तिक असं जर आम्हाला काही तुम्ही दिलं तर आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करू जसं जर काय जर लोक जर पंच्या पक्षाचे संबंधित असतील तर चुकीचं जर काही घडत असेल आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना कळून योग्य ती कार्यवाही करू एक्झिट पोल काढायचं काम कुणाच्या संदर्भात एक्झिट पोल काढत होते मग ते सगळ्यांच्या संदर्भात विचारत होते वाटते बा तुम जनतेचा कौल मतदान तुम्ही कोणाला करणार काय किंवा या एरियात कोणाचं हे चाललेलं आहे किंवा काय असं ते विचारत होते एक दीड पोल घेतलं घेतला जातोय तो, तो या तालुक्यामध्ये अनेक मतदार म्हणजे अनेक मतदारसंघांमध्ये घेतला जातोय सध्या एक दीड दीड पोल सध्या बाकीच्या मतदारसंघात घेतला जातोय नाही सर माझ्याकडे फक्त आळेफाटा पोलीस स्टेशन एरिया आहे आमची एक बारा तासाच्यासाठी पथक नेमलेले आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ त्या ए वेळेमध्ये जर काही तक्रारी दाखल झाल्या चुकीचं जर पुढं काही घडत असेल तर आम्ही तेवढ्या टायमिंगमध्ये जाऊन त्या ठिकाणी काय असेल म्हणजे चौकशी वगैरे करून पुढे गोष्टी करत असतात आजपर्यंत म्हणजे पहिली हे त्या मध्ये न्यूज पण काहीतरी काम चालू आहे हा न्यूज चॅनल आहे त्यांचं जनता जनता आवाज दैनिक जनता आवाज म्हणून काहीतरी न्यूज चॅनल आहे ते काम करतात त्यांचे वहीची पडताळणी केली का तुम्ही वहीमध्ये काय आठ हा वहीची पडताळणी केली आमच्याकडे सगळ्या वया आमची आम्ही जमा करून घेतलेला आहे सर आज आम्हाला तक्रार दाखल झाली दा परंतु जी मुलं होती आम्ही त्यांना विचारलं ती सहा मुलं जी भेटली ती बाहेरच्या जिल्ह्यातून आलेली आहेत आज सकाळी ती आलेली आहेत त्या ठिकाणी त्यांना बोलवलं होतं कॅम्पेनिंगच्या कामासाठी जे आहे ते बिग बिझनेस सोल्युशनचे ते काय करत आहे त्यांची एजन्सी आहे त्यांनी बोलवलं होतं कशावरून बोलवलं काय डॉक्युमेंट आहे का तुमच्या त्यांनी ते आहेत ना इथं कसलेले त्या मॅडम ज्या आहेत त्या इथं आल्या ते जर सर्व्हे करत होते तर डेटा कशासाठी गोळा करत होते ते सर याच्यासाठी एक्झिट पोल साठी व जनतेचा कौल कोणाकडे काय असं त्यांचा मोबाईल नंबर घ्यायची त्यांची काय कारण ना बाहेर त्यांना साहेबांनी पण समजतात आम्ही त्यांना समजून सगळ्या गोष्टी या ठिकाणी

तर त्या ठिकाणी त्यांच्याकडून सांगण्यात आले तक्रार आम्हाला अशी प्राप्त आली की ते विचारतात बाबा लोकांना बा तुम्ही कोणाला मतदान आहे का हे असं विचारतात परंतु त्यांनी आम्हाला सांगितले का या संदर्भात आम्ही लोकांना हे कोणतेही विचारलेलं नाही का बाबा पैसे वगैरे देऊ किंवा काय अशा गोष्टी विचारलेल्या नाही आहेत कोण महिला आहे त्यांचं काय नाव आहे काय कर तेजस्वी विशाल आस्कर म्हणून आहेत आयल्यानगरच्या त्यांचं जे आहे आस्कर हा तेजस्वी विशाल आस्कर बिग बिझनेस सोल्युशनच्या आहेत त्यांच्या अंडर ती मुलं काम करत होती त्यांना पण आम्ही या ठिकाणी लगेच बोलून घेतलं होतो तातडीने